कसं आहे रे, काय नाही, आज आणि उद्या नाही, असं आहे सगळं चाललेलं.
इथनं पाच मिनिटाचा भरोसा नाही सध्या अटॅक.
मग
फॉर्म पाठ हे करायचे. तुम्हाला काय एवढं?
अरे मी तो एवढं डोकं चालवून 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 गुगल फॉर्म बनवला, म्हटलं अगदी सगळं अप टू डेट म्हटलं असू दे, झालं.
मग आता कोणच नाही, मुलींमध्ये मी एकटीच दिसते बघ.
त्याच्यावरती तिथे कोणतरी बसलेत, पण मी- आपल्याला काय ओळख.
आता माझ्या मित्राचे
मनीषा कुठे असते?
मनीषाच आहे, दुसरं कोणच नाही. तिला मनीषा आले.
अरे मनीषाला फोन लाव दीपक जरा पण.
हे मग अमोल वगैरे पण आले ना? आले कधी अमोल वगैरे?
आलाय अमोल, फ्रेश होऊन येतो.
रवी गुरु वगैरे ते सगळं.
हे मग तिकडे.
अमोल शेठ.
ते मी ह्याला पाठवले होते.
बरं.
मी ह्याला पण पाठवले होते.
अरे उम्या दादा, नमस्कार. कशी तब्येत आहे तुझी आता? बरे आहे ना?
म्हटलं येऊया.
हां हां, बरं झालं. व्हिडिओ करू म्हणून.
व्हिडिओ गुरु आणि कुठला म्हणतो?
V N.
V N.
N.
आमच्याकडे कसं प- द्राक्ष पावसाळ्यात कसं होतं, दोन म्हणून त्याला ते त्याचे एक शब्द आहे रे.
इंडिया गुरु असं काय इंडिया गुरु असं काय तरी असं.
गुळासारखं ते चिपक चिपक.
त्यामुळे त्याची क्षमता वाढते ना ते वाढण्याची.
पहिले थोड्यांना.
आता आला हे अमोल जाणार का तिथून? मी म्हणतो आता दहावीची परीक्षा देऊन गेला
ॲक्च्युली दुपारी जरा टिफिन वगैरे घेऊन जात नाही त्याच्यामुळे.
आता
नाही, खूप सुंदर व्हिडिओ असतात.
नाही, त्याचं कोणाचं पाचवी वाजता काय सोडत नाही.
कोणताही
वाजता काय सोडत नाही. कुठलं पण आहे की नाही?
आणि मस्त आहे व्हिडिओ.
सगळे कुठलंही.
त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूरला असून खाणं सगळं बघतो.
पाचवी असू दे, बारा असू दे, असू दे. काय सोडत नाही, काय सोडत नाही.
त्या नागेचा अं, साखरपुडा त्याच्यामुळेच आम्ही बघितला.
काय सोडत नाही म्हणजे आपल्याला बघायला
आपल्या दोन तीन नंबर शाळेचं वनभोजन.
गावात नक्की काय चाललंय?
सगळं बघतो.
हा काय?
आता डस तर नाही आहे, आता डायरेक्टली.
नव्वद पंच्याण्णव त्याला काहीच नाही आणि आमच्या लेखी त्याला शून्य किंमत आहे नव्वद पंच्याण्णवला, कारण आपलं त्यावेळी साठ मन, पन्नास मन किंवा हे स्ट्रगल होतं त्यावेळी.
अरे किती मेहनत
मेहनत करायला लागेल.
हा, त्याला प्रगती एक पाहिजे होती.
आणि तरी सुद्धा काय गॅरंटी नसायची की पास होऊ.
आपल्याला त्याला लहान मुलं आहेत.
मला वाटतं तुमची पास झाला पास झालाच ना.
सांगितलं मी एकाला. तिथं घ्यायला पण लागलं नसतं, सगळेजण घ्यायचे घेतच बसले असते.
मग तुमच्यामुळे चेंज झाला.
आता सुहास नाही यावेळी जवळ आहे, अजून आला नाही.
तोच नाही यायला काय.
कारण त्या पहिले आपल्या शिक्षक होते,
माजी विद्यार्थी प्रशांत दादा माझ्यासोबत आहेत.
त्याच्यानंतर मग
थोडक्यात आपल्याला ते हायस्कूलबद्दल थोडक्यात आठवणी सांगतील. प्रशांत दादा नमस्कार, आणि थोडक्यात आठवणी सांगा आपल्या हायस्कूलच्या शाळेच्या.
बोरकर.
आज कोल्हापूर आले तुम्ही, आज कोल्हापूर आले.
नमस्कार. दीपकचं पहिल्यांदा अभिनंदन की त्याचे पन्नास सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत.
धन्यवाद. पूर्ण झालं. हां
सॉरी, पन्नास हजार.
हजार. ओके.
हां, आता शाळेबद्दल सांगायचं झालं, आपल्या हायस्कूलबद्दल, तर शब्दात ते सांगू शकत नाही.
आणि हां शाळेबद्दल. हां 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 बरोबर.
एवढ्या वर्षाने आम्ही परत आलो, ते परत आता दिवस आता आम्ही एन्जॉय करायला लागलोय.
हं,
पण खंत आहे की अजून कोणीच इथं आलेलं नाहीये, ही खूप मोठी खंत आहे.
हं. बरोबर.
बाकी आता आले त्याच्यामध्ये आमचं डिस्कशन चालू आहे.
हां.
आता शिक्षकांबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी जे एक छोटं रोप जे लावलं होतं त्याचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि त्या वटवृक्षाचे आम्ही एक बीज होतो, याचा आम्हाला अभिमान आहे.
हं. बरोबर. रूपांतर झालेलं आहे. हं, हं. बरोबर. बरोबर.
बाकी आणि सांगायचं झालं तर आता सर्व काही तुम्ही बघतायच, पण अजून अपेक्षा आहे की येस,
हां. बरोबर. पहिल्या बँचचे तुम्ही विद्यार्थी आहेत ना? अ, तेव्हा प- सुरुवात कशी होती आपल्या हायस्कूलची, म्हणजे काय दिवस होते आणि कशी परिस्थिती होती त्यावेळी आणि आताच हायस्कूल?
आमची त्यावेळेचे दिवस त्यावेळेचे दिवस खूप वेगळे होते आणि आत्ताचे आम्ही जे बघतोय ते त्यात खूप म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे.
हं. बरोबर.
त्यावेळी आम्ही हाफ पॅन्टमध्ये होतो, आताची मुलं फुल पॅन्टमध्ये आहेत.
बरं.
त्यावेळी आम्ही त्यावेळी आम्ही सुहास बेंच होत्या बेंच होत्या सुरुवातीला बेंच होत्या.
नाही आहे ते आहे, बरोबर आहे. हां. मग बेंच वगैरे होत्या का बसण्यासाठी, त्याच्याबद्दल काय? बरोबर. हं. हां.
त्यावेळी आम्ही बसलो होतो. पहिला आमचा वर्ग होता ते सुहास गुरवच्या रूममध्ये, खानावली नवलादेवीच्या इथं.
हां. अ, खानावली आपल्या नवलादेवी मंदिरच्या इकडे. बरोबर.
त्यानंतर पहिली आमची आठवीची बॅच इथं झाली आणि नववी दहावी आमची ग्रामपंचायतच्या गाळ्यामध्ये झाली.
हं. बरोबर.
म्हणजे इथे आम्ही आलेलोच नाही आहे, पण एक अभिमान आहे की आमचं हे तिथलं रोप इथं मोठं झालं, खूप मोठं.
हं, हं. हं. मोठं झालेलं आहे. बरोबर. अ, त्यानंतर अ, मनीषाताई गुरव आहेत आपल्यासोबत.
आपण भूमिपूजन करायला आलोय.
दोन दोन शब्द सांगा आपल्या हायस्कूलबद्दल,
हायस्कूलबद्दल म्हणजे तर खूप आठवणी आहेत हो.
अ, शिक्षकांबद्दल सांगा.
शिक्षक हो खूप चांगले मिळाले आम्हाला, एकदम मनापासून शिकवलं त्यांनी,
हां, बरोबर. हां, हां, हां.
हो दळवी इकडे
खूपच चांगले आणि
बरोबर.
इकडे इकडे.
प्रेमाने पण सगळे सांगायचे, त्याच्यामुळे खूप अभिमान वाटतो त्यांचा आम्हाला.
हां. अ, तुम्ही ते विद्यार्थी एकूण पहिल्या बेंचला तरी अ, साधारण किती होतं काय?
अठरा की काय, अठरा होते.
अठरा आठ एकोणीस.
अठरा. बरोबर. त्यानंतर अ, कांबळे दादा आहेत. अ, नमस्कार. अ, थोडक्यात दोन दोन अ, हे सांगा, दोन शब्द मुलाखत.
सांगली संदीप नंतर आउट झाला आणि हा पण झाला, कोणतो साळवी पण आउट झाला.
नमस्कार. आज महत्त्वाचं म्हणजे की हा जो आजचा दिवस उगवला आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि लाख मोलाचा आहे.
हं. बरोबर.
कारण पंचवीस वर्ष ही कशी गेली, ज्या म्हणजे कोण कोण आपापल्या प्रपंचाला लागलं, कोण कोण इतर आपल्या मोठमोठ्या उद्योगावरती कामाला सुद्धा लागले, ते ह्याच हायस्कूलमधनं जो आठवीपासून ते दहावीपर्यंत जो काय प्रवास जो आमचा होता, तो खरोखर जेव्हा काय आम्ही अठरा विद्यार्थी होतो ते खरोखर एकमेकांमध्ये म्हणजे मनमिळाऊपणाने मिसळून आम्ही एक एक एकमेकांमध्ये आम्ही राहायचो, आम्ही आम्ही खेळायचो वगैरे राहायचो.
हं. हं. बरोबर. बरोबर. हं. बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे त्या आठवणी आता परत त्या पुन्हा ताज्या झाल्या.
तो गेला वाटतं उठून बोलायला लागतंय त्याला.
बरोबर.
नाही नाही,
अमोल अमोल
हां.
विचारून गेलाय
हं.
त्यामुळे त्या आठवणी पुन्हा आता उफाळून
विचारून
आताच कशी काय झाली?
येत आहेत.
बरोबर.
हा, जर समजा तिथे स्टेजवर जर
त्याची सवय आहे, एक्झाम आली
हां.
रंगमंचावर बोलायला सांगितलं
की
हां.
ते पुन्हा ते उफाळून सगळं ते येणार. आणि थोडंसं कुठेतरी एक आमच्या बॅचचा एक फोटो होता, त्यावेळी आम्ही दहावीला असताना तो
बरोबर. हं. बरोबर.
तो कोणी उमेश तू टाकला होतास?
काढलेला होता.
मी मी दिला तो माझ्यात
हां,
<chuckles>
आहे.
तर त्याच्यामध्ये फक्त एक
हां.
आम्ही खरंच शोधला, आम्हाला समजलं की उमेश उमेशकडे आहे.
खंत म्हणजे वाटते की आमच्यामध्ये त्या फोटोमध्ये फक्त आमचा एकच आमचा बंधू नव्हता त्या
हां.
मला आठवण आली तर
बरोबर.
फोटोमध्ये, बाकी आम्ही सगळे होतो
हां, हां.
सगळे
त्या
बरोबर.
मीच ओळखू नाही मी कुठे आहे ते.
बरोबर.
हो ना?
अ, अ, त्यानंतर रुपेश दादा या ठिकाणी आहेत.
मी गिरीशला विचारलं, गिरीश मी कुठे आहे?
अ, दोन शब्द आपल्या हायस्कूलबद्दल, मुल आठवणी शाळेच्या.
हा रुपेश गोड बोले.
dipak chaughule, आपल्याला आपण यूट्यूब यूट्यूबर म्हणून या क्षेत्रात, डिजिटल क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करताय आणि आता तुम्ही पन्नास हजाराचा जो टप्पा सबस्क्रायबरचा पूर्ण केला, त्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला अभिनंदन.
हां. हं, हं. हं, हं. हो, बरोबर. धन्यवाद, धन्यवाद.
आता आपल्याला शाळेच्या हायस्कूलच्या
बसेस खूप चालू झाल्या.
हं.
रौप्य
सातशे किती एक
हां.
महोत्सवाच्या निमित्त बोलायचं म्हटलं
आहे बघ आता
हं.
तर मी सर्व माजी विद्यार्थ्यांचे, इथल्या शिक्षकांचे, इथल्या ग्रामस्थांचं आभार मानतो की त्यांनी
हं. बरोबर.
मी उद्या दुपारी
या क्षणासाठी आम्हाला बोलवलं आणि जुन्या ज्या जुन्या आमच्या आठवणी आहेत गतकाळातल्या, त्या पुन पुन्हा आम्ही इथे येतोय आणि पुन्हा जाग्या झाल्या.
बरोबर. हं. हं. हां. बरोबर. बरोबर.
आम्हाला खूप आता म्हणजे आनंद झाला की आम्ही परत तिथे उभं राहिलो.
शाळेमध्ये आला.
जेव्हा आम्ही आमचे शैक्षणिक जेव्हा चालू वर्ष चालू झालं ते
तर भेटलो आपण.
हं.
आपल्या ग्रामपंचायतीमध्ये आम्ही
ग्रामचं खा खानवली बरोबर.
सकाळी बदल कुठं जाते विचार त्याला घेऊन आलो त्याला
आमची पहिली बॅच
हं.
आलो.
आठवीपासून आमची सुरुवात झाली.
बरोबर.
आम्ही एका कच्च्या याच्या इमारतीमध्ये आमचं शैक्षणिक व वर्ष चालू केलं आणि तिथून हळूहळू पुढे पुढे आमचं शैक्षणिक वर्ष
बरोबर. गेलं. बरोबर. हं.
हो नंबर लावा.
वगैरे चालू झालं.
हं, हं.
आम्ही सर्व सर्व प्रकारच्या गोष्टी एन्जॉय केल्या.
हं.
आम्ही शिकलो पण, आम्ही क्रिकेट खेळलो, खूप मजा केली.
हं, हं, हं. हां.
इथले
बरोबर.
त्याला कोणीच ओळखलं नाही इकडे.
शिक्षकसुद्धा आमच्याबरोबर चांगल्या प्रकारे
हं, हं.
नाही गाडी काढतात
म्हणजे आम्हाला जेवढं शैक्षणिक
बरोबर.
घेऊन येतो. कशाला घेऊन येतो?
हे म्हणजे आम्हाला शिकवलं त्या तेच बरोबर इतर पण आमच्याबरोबर चांगले मिळून मिसळून राहिले.
गाईचा वापर गाईड काय असेल
बरोबर.
आणि पुन्हा एकदा आम्ही आभार मानतो.
हं. एखादा भावलेला किस्सा शाळेतील काय सांगू शकते? एक मजेदार किस्सा, आठवणीतला तो किस्सा.
आपल्याला
ते सगळ्यात आम्हाला तिकडलाच करावं लागतं.
आठवून ठेव तोपर्यंत आपण अमोलदादा अमोलदादा माझ्यासोबत आहेत.
हा मला वेळ हा वेळ मला पाहिजे होता.
नमस्कार.
नमस्कार.
अ, जरा शाळेच्या आपल्या हायस्कूलच्या आठवणी दोन शब्द.
हा वेळ मिळाला नसता सकाळी अजिबात वेळ मिळाला.
अं, शाळेच्या आठवणी तसं म्हणजे दोन शब्दात तर नाही सांगू शकत, मी ट्राय करतो.
हां, बरोबर.
अं, शाळा आमची आमची बॅच दोन हजार तीन आणि चार सेकंड बॅच.
बरोबर.
आमच्या बॅचमध्ये जवळपास होते पंचवीस एक विद्यार्थी.
विद्यार्थी होते, बरोबर.
हम्म?
यांची बहीण आलेली
आमच्या जसं आता रुपेश बऱ्याच जणांनी सांगितलं, आमची सुरुवात ही
हं, हं.
एक मला वाटतं दहावीला आला,
खालून आपल्या
बरोबर.
दहावीला पण आला असेल.
देवळाच्या अ, देवळाकडून झाली.
हं.
म्हणजे तिथे आमचे दोन तीन वर्ग होते, ग्रामपंचायतचे गाळे बोल किंवा
हं. बरोबर. हं.
आमचं
हं.
डॉक्टरांचा दवाखाना आणि सुहास गुरव तर तिथल्या आठवणी ह्या तीन वर्षाच्या होत्या.
हां, बरोबर. हं.
त्याच्यानंतर आमची जशी एक्झाम, दहावीची एक्झाम होती त्या काळात त्या पिरियडमध्ये ह्या इमारतीचं उद्घाटन वगैरे हा कार्यक्रम चालू होता.
हं. हं. बरोबर. हं. हं. बरोबर.
आम्हाला काही ह्या ठिकाणी वर्गामध्ये शिकण्याचा काही जास्त हे नाही आला,
हं. हं, हं.
काय बोलतात, शिकण्याचा योग नाही आला.
असतात.
पण थोड्याफार म्हणजे एक दहावीचा एंडिंग जो आहे, दहावीच्या एक्झामच्या अगोदरचा काळ आम्ही इथे घालवला.
हं. हं. बरोबर.
आणि ह्या शाळेच्याबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे म्हणजे मी बऱ्याच वेळा सा सांगतो की आपल्या गावच्या ठिकाणी शाळा वगैरे काही नव्हत्या.
हं, हं.
बरेच मुलं की फक्त आपल्याला पैसे लागतात, ट्रॅव्हलिंगचा खर्च बोल किंवा कसला दुसरा, त्याच्यामुळं दुसरीकडे शिकायला नाही जायचं.
हं, बरोबर. हं. बरोबर.
हा जो मुद्दा होता तो मुद्दा काही आपल्या गावातल्या मंडळींनी चांगला उचलून धरून जे त्यांचं स्वप्न होतं या ठिकाणी शाळा म्हणजे हायस्कूल स्थापन करण्याचं, त्या आपल्या ग्रामस्थांनी आणि आपल्या संस्थाचालक आणि आपले शिक्षक यांनी इथे स्थापन करून आपल्याला एक मोठी संधी दिली की आपल्यातला गरीबातला गरीब माणूस या ठिकाणी आपल्या मुलाला शाळेत टाकू शकतो.
हं. हं, हं. बरोबर. हं. हं. ब हां, त्यांनी ते साकार केलं, पूर्ण केलं. हं. हं.
आणि आपल्या वेळचे बरेचसे पॅरेंट्स म्हणजे परिस्थिती एवढी चांगली नव नव्हती आणि हा एक खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे.
बरोबर. हं. हो, बरोबर.
आत्तासुद्धा आहे तो, तेव्हासुद्धा आमच्यासाठी होता.
हां.
आणि खरोखरच आत्ता आपल्या शाळेला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत, त्याच्याबद्दल त्या त्यासाठी मी सर्वांना पहिलं शुभेच्छा देतो.
पूर्ण होतं, हां. हं.
आणि इथून पुढेसुद्धा आपली प्रगती, आपल्या शाळेची प्रगती अशीच होऊन पुढे पन्नास वा पंच्याहत्तर शंभर वर्ष कम शंभर वर्षाचा जो महोत्सव आहे तो साजरा करावा अशी मी इच्छा व्यक्त करतो, सदिच्छा देतो आणि बस मी इथे थांबतो.
हं. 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 धन्यवाद, धन्यवाद. त्यानंतर संदेश नारकर माझे मित्र आहेत, अ, सोबत आहेत. तर अ, दोन शब्द आपल्या हायस्कूलबद्दल, आठवणी.
माझं नाव संदेश चंद्रकांत नारकर, बॅच दोन हजार आठ.
हां, बरोबर.
माझं गाव आहे कोलदे कुंभारगाव.
हं.
कोलदे कुंभारगावचा असून मी इथे शिकण्यासाठी खानवल्या गावात आलो होतो. या हायस्कूलमध्ये दोन हजार आठमध्ये आम्ही प्रवेश घेतला.
हं.
त्यावेळी आमच्या वर्गामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस विद्यार्थी होते. दहावीमध्ये जवळजवळ पस्तीस ते छत्तीस विद्यार्थी होते.
हं.
त्यामध्ये आम्हाला जे वर्गशिक्षक लाभले होते
हं.
धरून आणला पोरं शाळेत ना.
हं.
पाटकर सर, मुख्याध्यापक पाटकर सर, Patil sir, Bugre sir आणि गुरव मॅडम, हा आमचा लाभलेला शिक्षक वृंद होता.
हं. बरोबर. हं. बरोबर.
त्यांनी आम्हाला असं बहु आमच्या आम्हाला विद्यार्थी घडवण्यासाठी आम्हाला मोठं सहकार्य केलं.
हं. हं. हं.
त्यांच्याचमुळे आज आम्ही इथे हायस्कूल इथे येऊन पोचलो.
बरोबर.
आणि आम आमच्या हायस्कूलला पंचवीस वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल मी आमच्या हायस्कूलचा अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
हं. हो. हं. धन्यवाद, धन्यवाद. अ, त्यानंतर उमेश दादा, अ, दोन शब्द आपल्या हायस्कूलबद्दल आणि आठवणी, एखादा किस्सा नवीन.
नवीन किस्सा आता काय, आपले हे हायस्कूलचं जे
अ, <chuckles>
ग्रामस्थांनी जो ठराव मांडला की नाही हायस्कूल नवीन बांधायचं, तोच मोठा आपल्यासाठी गावात.
हां, बरोबर.
कारण आपल्या गावात असं मोठं काही हायस्कूल वगैरे जवळ नव्हतं, सापुद्रे सापुद्रे नाही तर हरचे, बरोबर.
बरोबर. नव्हतं, बरोबर. सापुताऱ्यासारख्या किंवा हरचे ठिकाणी जायला लागायचं, बरोबर.
आणि शिक्षकांनी, आपल्या ग्रामस्थांनी, गावच्या संचालकांनी खूप मेहनत घेतली याच्यासाठी.
हं, हं. बरोबर.
आणि शिक्षक खूप चांगले मिळाले आपल्याला.
बरोबर.
म्हणजे इंग्लिशचा जो पाया होता तो गुजरे सरांनी, ग्रामर असेल, ते टेन्स असेल, तिथे आम्हाला सांगायचे की जोपर्यंत टेन्स येत नाहीत तोपर्यंत तुम्ही इंग्लिश बोलू शकत नाही, बरोबर की नाही?
हं. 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 बरोबर. हां. बरोबर.
कुठला टेन्स आहे हे समजलं पाहिजे की प्रेझेंट टेन्स आहे, फ्युचर टेन्स आहे.
हां, बरोबर. हां, बरोबर. बरोबर.
तसंच <clears throat> विद्यार्थ्यांनी पण खूप मेहनत घेतली.
हं. बरोबर.
आम्ही पहिली बॅच या शाळेची म्हणून आम्हाला एक आदर वाटतो, म्हणजे अभिमान आहे पहिल्या बॅचचे आम्ही मुलं सांगायला.
हं. होय. भाग्यवान आहात. पहिल्या बॅचचे भाग्यवान आहात. बरोबर.
आणि काही सांगावं तर थोडं कमीच आहे,
हो, हो.
Founder
दोन शब्द बोलून मी नमस्कार.
founder member.
काय गिरीश गुरव.
अ, त्यानंतर गिरीश गुरव, अ, एक आपल्या हायस्कूलबद्दल आठवणी.
नाही नाही, नंतर नंतर जरा सगळ्यांचा सारांश घेतो.
नमस्कार.
हं.
सर्वप्रथम आपल्या हायस्कूलला पंचवीस वर्ष पूर्ण झाली आणि हे रौप्य महोत्सव आपण साजरा करतो, त्यासाठी.
बरोबर.
त्या माडाखाली एक, त्या झाडाखाली एक, त्या टाकीजवळ एक, घर त्या घरात.
काय तू क्वेश्चन विचार ना.
हे तेच. <laughs>
आम्ही आंघोळीला
अरे
हां, हां.
ते म्हशी जनावर
दहावीला बोर्डाच्या परीक्षेला.
हां, बोर्डाची परीक्षा त्या संदर्भात.
सोडतात तशी एका सोडतात, चला जा.
बोर्डाची परीक्षा, बोर्डाच्या परीक्षेची वेगळीच भीती असते बरं.
आम्हाला लाईन नव्हती.
हां.
आणि आपल्या इकडं असं आपले जे
नाही नाही,
हं, हं.
सर होते शिकवणारे सर, त्यांचा एवढा आपल्यावर म्हणजे लक्ष असायचा काटेकोरपणे.
बरं. हं, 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 हं. बरोबर. हं.
म्हणजे मला अभ्यासाच्या एवढ्या गमती जमती आहेत आमच्या की आमच्या वाडीत, आम्ही बौद्धवाडीत पाटील सर आणि सुतार सर राहायचे दहावीच्या वर्षात.
हं. बरोबर. हं.
<laughs> योगेश पवार
<laughs> येऊन दे, येऊन देत. एक-एक विद्यार्थ्यांची नावं येऊन देत.
घरीच घरीच राहायचे.
चला आलो सर.
चला चला, तुम्ही कंटिन्यू नेक्स्ट.
हां, हां.
हा नंतर.
माधवे माधवे.